राज्यात कुणाचीच सत्ता नको, बघा कसा डाव टाकतो, मनोज जरांगेंनी हे विधान केले. सत्ताधारी आणि विरोधकांच्या मनात धडकी भरवायला हे विधान पुरेसं आहे. एकोणतीस ऑगस्टपर्यंत सस्पेन्स ठेवत असल्याचं जरांगे म्हणाले. यानंतर ते आपली रणनीती घोषित करणार आहेत. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर दिसून आला. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार पाडायचे, आपले उमेदवार निवडून आणायचे, सत्ता जनतेच्या हातात ठेवायची. एकीकडे जरांगे जनतेचं राज्य आणण्याबाबत बोलले, दुसरीकडे म्हणाले की सत्ता कोणाच्याच हातात राहता कामा नये. याचा अर्थ जरांगे समर्थकांनी अबकी बार जरांगे सरकार असा काढलाय. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे विरुद्ध अजय बारसकर वाद महाराष्ट्राने पाहिलाय. त्या वादाचा दुसरा अंक सुरू झाला आहे. जरांगेंवर पुन्हा बारसकर तुटून पडलेत. नुकताच आषाढी एकादशीचा सोहळा पार पडला. या सोहळ्यादरम्यान राज्यभरातील लोक पंढरपुरात दाखल झाले होते. बारसकरही तिथं होते. त्यांची गाडी पार्किंगला लावण्यात आली. अचानक त्यांच्या गाडीने पेट घेतला. जरांगे समर्थकांनी आपली गाडी जाळल्याचा आरोप बारसकरांनी केला. या पाठपुराव्यासाठी बारसकरांनी फडणवीसांच्या भेटीचे प्रयत्न केले. त्यांना भेट मिळाली नाही. मात्र जरांगेंविरोधात तोफा डागायला त्यांनी सुरुवात केली आहे. जरांगेंनी स्वतः आपल्यासाठी टीकेची दारं मोकळी केल्याचं बोललं जाते. मनोज जरांगेंचा उदय हा मराठा आरक्षण लढ्यातून झाला. त्यांनी उपोषणाचं प्रभावी शस्त्र उपसलं, सरकार झुकवलं. जरांगे शनिवारी वीस जुलैला पुन्हा उपोषणाला बसले. यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. जरांगे काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष होतं. सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी या मुलाखतीकडे कान लावले होते. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर चालला. महायुतीची पिछेहाट झाली. महाविकास आघाडी विजयी झाली. सगळे सोयराचा अध्यादेश आणावा ही जरांगेंची मागणी होती. ती मागणी मान्य व्हावी यासाठीच ते प्रयत्नशील आहेत. दरम्यानच्या काळात या मुद्द्यावर सर्वपक्षीय बैठक पार पडली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी याकडे पाठ फिरवली. सर्वच पक्षांवर जरांगेंनी नाराजी व्यक्त केली. श्रीमंत विरुद्ध गरीब मराठा असं नेरेटिव्ह उभं केलं. जरांगेंनी निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी तयार राहा असं आवाहन मराठा समाजाला केले. याच्या मिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना आणली आहे. सर्व स्तरातून याचं स्वागत होतंय. अशा जरांगेंनी मात्र याला कडाडून विरोध केलाय. ते म्हणाले, विद्यार्थ्यांना नव्या शैक्षणिक वर्षासाठी कागदपत्र काढण्यासाठी तहसील कार्यालयात जावं लागतं. उत्पन्नाचा दाखला किंवा महत्त्वाचे कागदपत्र काढण्यासाठी विद्यार्थ्यांच्या रांगा लागल्यात. महसूल कर्मचाऱ्यांचा संपही सुरू आहे. अशात आता सरकारने लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना आणली. यात सरकारचे दोन डाव दिसतात. एक म्हणजे या योजनेतून मतदान विकत घेण्याचा प्रकार होत आहे आणि दुसरं म्हणजे निवडणूक झाल्यानंतर योजना गुंडाळून टाकायची. अशा कितीतरी योजना आल्या आणि गेल्या. या शब्दात जरांगेंनी आपली नाराजी व्यक्त केली. एकीकडे जरांगे उपोषणाला बसलेत, दुसरीकडे त्यांचे विरोधक मानले जाणारे बारसकर मुंबईत पोहोचलेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्याबाहेर त्यांनी ठिय्या दिला.
अजय बारसकरांची गाडी पंढरपुरात जाळण्यात आली आहे. जरांगे समर्थकांनीच हे कृत्य केल्याचं बारसकर म्हणतायत. त्यांना संशयितांची नावं देखील त्यांनी वाचून दाखवली आहेत. जरांगेंनी सरकारी योजनांवर केलेल्या टीकेलाही उत्तर दिले. जरांगेंचा पूर्ण फोकस हा आरक्षणावर राहिला पाहिजे, त्यांनी राजकीय भाषा बोलू नये असं विधान अजय बारसकरांनी केले. माझी गाडी जाळण्यात आली, या गाडीने आजारी लोकांची, वारकरी लोकांची सेवा केली आहे. पुढे एका कॉलचा त्यांनी संदर्भ दिला. बारसकरांना आलेल्या एका फोनमध्ये हे सरकार तीन महिन्यात जाणार आहे, आमचं सरकार आलं की तुझं घर उद्ध्वस्त करू अशा आशयाची धमकी आल्याचं ते म्हणतायत. या विधानातून बारसकरांनी गंभीर आरोप केलाय. आंदोलनाच्या आडून सरकार बदलण्याचे राजकीय डाव खेळण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं बारसकर म्हणतायत. हे प्रकरण नेमकी कोणती दिशा घेईल, जरांगे राज्यात सत्तांतर घडवतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.